मित्रांनो, जय शिवराय. adah sharma बनणार I P S अधिकारी. The Kerala story या सिनेमामुळे अभिनेत्री अदा शर्माला खूपच लोकप्रियता मिळाली. या सिनेमातील अदाहच्या अभिनयाचे कौतुक करण्यात आले. आता अदाह आगामी bastar सिनेमाच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. bastar या सिनेमाचा थरारक टीजर नुकताच रिलीज झाला आहे. या सिनेमात अदाह I P S अधिकाऱ्याची भूमिका साकारताना दिसणार असून टीजरमध्ये ती नक्षलवादाविरोधात आवाज उठवताना दिसत आहे. bastar या सिनेमाच्या टीजरमुळे अदाह एक सरकारी कार्यालयात बसलेली दिसत आहे. तिने काळ्या रंगाचा टी शर्ट घातला आहे. तिच्यासमोर कॅमेरा असून ती तिचे म्हणणे मांडताना दिसत आहे. देशात नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात अनेक जवान शहीद होतात, पण त्यांची संख्या लपवली जाते. बस्तरसारख्या भागात शहात्तर जवान शहीद झाले, पण याचा आनंद साजरा केला जातो. देशातील काही लोक पैशांसाठी देश तोडायला निघाले आहेत. माझी लढाई या सर्वांशी आहे, असे स्वगत अदाह कॅमेऱ्यासमोर बोलताना दिसत आहे. अदाह bastar सिनेमात I P S अधिकारी निर्जा माधवन यांची भूमिका साकारताना दिसणार आहे. विपुल अमृतलाल शहा निर्मित bastar सिनेमाचे दिग्दर्शन सुदीप्तो सेन करणार आहेत. हा सिनेमा पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सिनेमागृहात प्रदर्शित होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर bollywood, स्पोर्ट्स आणि देशाबद्दल रोजच्या रोज महत्त्वाच्या अपडेट्स हवे असतील तर तुमच्या भावाच्या मराठी चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.